तर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय. आदिती तटकरेचा पण त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे. त्या पद्धतीनं इतरही योजनांना न्याय देण्याचं काम मी आणि आपलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे मंत्रीगण आम्ही करू. परंतु काही म्हणत होते ती योजना बंद होईल, ती योजना मी बंद करणार नाही. पण महिलांनो, लाडक्या बहिणींनो, ती गरीब महिलांच्या करता आहे. ज्या महिलेचं वर्षाचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे त्या महिलांच्या करता कुरपण करणारी, धुणं करणारी, झाडू पोतना करणारी, झोपडपट्टीमध्ये कष्टाचं जीवन जगणारी, अशा पद्धतीची निराधार अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना त्यांचे मुलं मुली सुना ना सांभाळत नाही, जावई सांभाळत नाही, अशांच्या करता ही योजना आहे. तरी त्यांची संख्या काही प्रचंड मोठी आहे. मागं ज्यांना आर्थिक परिस्थिती चांगली असताना दिलं गेलं हे परत आम्ही घेणार नाही. पाचशे रुपये देणार होता, त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. होता त्याचं काय झालं? त्यांना म्हणा महायुतीनं तो शब्द दिलेला आहे, पाच वर्षाचं सरकार आहे. माझी एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणि मूलभूत जे काही आपले प्रश्न आहेत ते एकदा रांकेला लागल्यानंतर परिस्थितीनुरूप मी सभागृहात पण सांगितलंय, आपण त्या त्यावेळेस ते निर्णय.
नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणीचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे बघा. आज आपण पाहणार आहेत की एप्रिल महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये एक्झॅक्ट कधी जमा होईल, कारण की एप्रिल महिना संपायला आता फक्त थोडेच दिवस बाकी आहेत पहा. त्याचप्रकारे गुढीपाडव्याचं सुद्धा गिफ्ट या ठिकाणी आपल्याला राज्य सरकार देणार आहे. काय काय गिफ्ट असणार आहे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत पहा. तर आतापर्यंत बघा आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे लवकरात लवकर भेटले होते, परंतु आता जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे बघा, ते एप्रिल महिन्याचा हप्ता आपल्या खात्यामध्ये कधी जमा होईल हे सुद्धा आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. एप्रिल महिन्याची वाट पाहणाऱ्या, जे काही एप्रिल महिने बघा, त्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या बहिणींना याच ठिकाणी बघा दिलासा भेटलेला बघा. कोणत्या दिवशी खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षात ठेवायचं, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बघा. लाडकी बहीण योजनेमधून एप्रिल महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे. आतापर्यंत बघा आपल्याला फेब्रुवारीचे पैसे भेटले, मार्चचे भेटले. आतापर्यंत तुम्हाला मार्च आणि एप्रिलचे दोन्ही महिन्याचे पैसे भेटले की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. त्याचप्रकारे बघा आता जो काही हप्ता आहे बघा हा हप्ता आपल्या खात्यावरती येणार का नाही, कारण की काही महिलांना फक्त फेब्रुवारीचा हप्ता भेटला परंतु मार्चचा हप्ता भेटला नाही. आता ज्या महिलांना या ठिकाणी हप्ता भेटला नाही त्यांचा या ठिकाणामधून पत्ता कट झालेला आहे. कारण की पहा या ठिकाणी जर तुमचं नाव वगळण्यात आलं तर तुम्हाला या योजनेमधून कमी करण्यात आलेलं आहे. कारण की बघा आता तुम्हाला गॅसचे पैसे आले की नाही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. काही काही महिलांना या ठिकाणी गॅसचे सुद्धा पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये आणलेली पहा. लाडकी बहीण योजनेमधून जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच आपल्या खात्यावरती टाकण्यात येणार आहे. आतापर्यंत बघा तुम्हाला किती हप्ते भेटले आणि तुम्हाला जर या मागचा हप्ता भेटला नसेल तर तुमचा या ठिकाणी पत्ता कट झालेला आहे पहा. त्याचप्रकारे या ठिकाणी आता भरपूर महिला अपात्र करायच्या आहेत. अपात्र कोण होणार, ज्यांच्या खात्यावरती बघा म्हणजे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे हे जर निकष असेल, त्याचप्रकारे फोर व्हीलर असेल किंवा चार चाकी गाडी असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुमचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे पहा. त्याचप्रकारे पहा आता लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाची आणि फेमस योजना झालेली पहा. आता याच पंधराशे रुपयांनी आपण भरपूर प्रमाणामध्ये फायदा घेत आहोत. बघा सध्या संपूर्ण राज्यभर गाजलेली योजना म्हणजे बघा महायुती सरकारनं महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आहे. बघा लाडकी बहीण योजनेवरून अनेक चर्चा सुरू आहेत. बघा लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला पैसे जमा होतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे अजित पवार म्हणलेले आहेत की ही योजना कधीच बंद पाडणार नाही आणि एकवीसशे रुपयेसुद्धा आमची जर सरकारची जर या ठिकाणी जी परिस्थिती बघा ती परिस्थिती सुधारल्यानंतर लगेच या ठिकाणी बघा सरकार सरकार लगेच एकवीसशे रुपयेसुद्धा चालू करणार आहे. बघा महिलांच्या बँक अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे येणार आहेत. नुकताच बघा फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता तुमच्या खात्यावरती आला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. काहींना या ठिकाणी फक्त फेब्रुवारीचा हप्ता आला, मार्चचा आला नाही. काहींना दोन्ही पण भेटले. ज्यांना दोन्ही पण भेटले असतील त्यांचं हार्दिक स्वागत, कारण की आता तुम्हाला एप्रिल महिन्याचा सुद्धा हप्ता या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता बघा आठ मार्चला जमा केला होता. त्याचबरोबर त्याच्या दोन तीन दिवसांनी लगेच मार्चचा सुद्धा हप्ता टाकण्यात आला होता. म्हणजे दोन टप्प्यामध्ये पैसे देण्यात आले होते. म्हणजे ही महिला दिनानिमित्त विशेष भेट ही सरकारने दिली होती. त्याचप्रकारे गुढीपाडवानिमित्त सुद्धा आता लवकरात लवकर आपल्या खात्यावरती सुद्धा पैसे येणार आहेत. गुढीपाडव्याची भेट सुद्धा सरकार आपल्या खात्यावरती टाकणार आहेत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे बघा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना शेअर करायचा आहे बघा. ज्यांच्या पण या ठिकाणी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लवकरात लवकर या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लगेचच्या लगेच लाईक करायचा आहे. लाईक करायचं आहे पटकन, कारण की लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे व्हिडिओला सुद्धा एक नक्की लाईक करायचं आहे. तर बघा आठ मार्चचा महिला दिनानिमित्त हप्ता देण्यात आला होता, परंतु आता बघा या ठिकाणी एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार. आता एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे बघा महिलांनो, हा हप्ता सहा ते दहा बघा आज किती तारीख आहे, आज अठ्ठावीस या ठिकाणी बघा अठ्ठावीस मार्च आहे. किती अठ्ठावीस मार्च आहे. लवकरात लवकर बघा सहा ते दहा, किती सहा ते दहा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर गुढीपाडवा आता या ठिकाणी तीस तारखेला गुढीपाडवा असणार आहे, म्हणजे रविवारी गुढीपाडवा आहे. रविवारी तर बँके बंद असतात बघा. त्याचबरोबर बघा उद्यासुद्धा पैसे येण्याची दाट शक्यता आहे. तर उद्या जर पैसे नाही आले तर फेब्रुवारी एप्रिल महिन्याच्या बघा पहिल्या हप्त्यामध्ये आपल्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे पैसेसुद्धा खटाखट या ठिकाणी जमा करून टाकणार आहेत बघा. महिलांच्या खात्यामध्ये सहा ते दहा तारखेदरम्यान जमा होण्याची या ठिकाणी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे बघा. तर एप्रिल महिन्याचा हप्ता सहा ते दहा तारखेदरम्यान महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि एप्रिल महिन्याचा हप्ता या ठिकाणी बघा तुम्ही तर याच्यामध्ये अपात्र तर नाही होत ना, तर हे सुद्धा आपल्याला चेक करणं खूप गरजेचं आहे. आता या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता नाही किंवा लाभ भेटणार नाही. तर अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती दिली होती. ज्या महिलांची नावे योजनेतून बाद झाले आहेत त्या महिलांकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. आणि या योजनेमध्ये एकूण पन्नास लाख पन्नास लाख महिला या ठिकाणी बाद करायच्या आहेत बघा. त्या त्या पन्नास लाखांमध्ये तुमचं तर नाव नाही ना, हे सुद्धा चेक करणं खूप गरजेचं आहे बघा. पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता असून नऊ लाखाहून महिला या ठिकाणी सध्या अपात्र ठरलेल्या आहेत बघा. नऊ लाख महिला या ठिकाणी अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांना या महिन्यामध्ये योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर आली आहे बघा. आता यांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे.